आता कधी होऊन रे बा ते लोनचं? हां, साहेबाला भेटला गिटला का नाही तू? आता आपल्याला बाप्पा किराणा दुकान टाकायचं आहे. हां, त्या लोनमध्ये तेही होऊन जाते, आपलं कसं लग्नाचं अडकून जाते. माय म्हणणं आहे असं आहे की नाही बरं? हां, काही म्हणे सूरज, काही होते म्हणे लोनचं? बाबा आता मी म्हटलं दोन बार विचारलं साहेबाले, हा होऊन जाईन म्हणते, तुम्ही काळजी करू नका. हा, आता रागिनीचं लग्न आहे, काढून घेऊ. हा, होऊन जाते ना, काळजी नका करू, काही काळजी नका करू. टाईम पडलं तर म्हटलं मा बायकोचे हे आहेत ना, हा गहणे घेऊ, गहाण ठेवून देऊ आपण. हा, पण तरी रागिनीच्या लग्नात कम नाही पडू देऊ, काही काळजी नका करू तुम्ही.
आता बापा माझ्या गहिण्यावर आला काय यांचं? मी मग ननदच्या लग्नासाठी गहिने गहाण ठेवीन, मग तर गोष्टच गेली. हां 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 हां, हे चंद्ररंग माणूस आणि माझा सासरा आणि माझी सासू, हां, त्या माझ्या ननदच्या लग्नासाठी माझ्या गहिने गहाण ठेवतात काय? मीच काम लावतो गहिण्याचं. पहिलेच मामाला देऊन देतो मी गहिने. हां, तिकडे ठेवून दे म्हणतो आणि तूच गहाण ठेवून दे. आता काही म्हणू नको सगुना, आता जर म्हणशील ना पेटून जाईन सगळं. हां, भागा भाग होऊन जाईन देवी. नाही नाही, आता काही म्हणत नाही. जेव्हा टाईम येईन ना ते येणे सांगेन. आता काही म्हणत नाही, बोबो काय करत नाही. मी लय बुद्धिमान बाई ह्या. हां, आता फालतू बडबड करीन, यांना जर लोन भेटून गेलं तर माझा मोबाईल निघून जाईन. म्हणजे का हो, तुला गहिने म्हटलं होतं दिले नाही, आता मोबाईल पाहिजे का तुले? आता चुप राहतो आणि लोन भेटते का नाही पाहतो. लोन भेटलं तर मजाच मजा सगळ्यांची. त्या रागिणीची लग्नाची मजा. हां, मला साडीही भेटीन, माय मोबाईलही भेटीन, मजाच मजा मजाच मजा. आता चबर चबर करीन तर सगळी आग लागून जाईन. नाही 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 सगुना, अशी गलती नको करू, तू चुप राह. हवी नको म्हणून नाही नको म्हणू. हं, मी बरोबर करतो टायमावर. <laughs> माझ्या रंग टायमावर दाखवतो मी.
अरे इले काय झालं लतीले? लता, ओ लता, काय पाहू राहिली तिकडं?
हो बापा, लती पागलच झाली. लता, हाय लता पुरी, हो लता. हां आई, काय म्हटलं? आवाज दिला का मला? हां, आवाज दिला का?
अहो बैऱ्या वानाचे, तुला आवाज दिला आम्ही किती वेळचा, तुला ऐकू येत नाही का? किती वेळचा आवाज देतो आम्ही? हा हा आई, तुला बाबा आवाज दिलेले, आजी आवाज दिलेली, तुला ऐकूच नाही आलं का? कायची काळजी करू राहिली एवढी? काय तर टेन्शन आलं तुला एवढं?
बाबा रागिनी आलीच नाही म्हटलं. हां, कोणा सकाळची गेलेली आहे, अजून आली नाही म्हटलं पोरगी, म्हणून मला काळजी लागली. आता म्हणे लास्ट इयर आहे मा, हां परीक्षेचं म्हणे आता फायनल इयर आहे ना, आखरी वर्ष आहे ना, आता पेपरच आहेत तिचे. हां, 8-15 दिवसांनी पेपरच आहे म्हणते. 8-15 म्हणजे पुढच्या महिन्यात पेपर आहे. हां, पुढच्या हप्त्याच्या दुसऱ्या वीकमध्ये पेपर आहेत म्हणे, तर काहीतरी सबमिशन का काहीतरी आहे म्हणे बापा, त्यासाठी चालली म्हणे. हां, दोस्तींच्या संग चालली म्हणे. अजून पता नाही पोरीचा, दोस्तींसंग गेली, अजून पता नाही आहे. हां, काही नाही ना, काय करते पोरगी, फोनही नाही लागू राहिला, म्हणून माझी काय बरं काय बरं करू राहिला बापा, काय बरं काय बरं करू राहिला.
हा, एवढीशी गोष्ट काय? आपली पोरगी काय अनपड आहे का वा? हा, अनपड आहे काय? आणि कोणतं कॉलेज दूर आहे म्हटलं तिचं, येऊन जाईन ना घरी लता, एवढी काळजी काय करतं? हा, कुठे चालली जाईन ती पोरगी?
बाई बाई बाई, त्या डोंबडीला पाहिजेच कोण म्हटलं. आले मोठे एवढे काळजी करतात बाई त्या पोरीची. एवढा म्हटलं तिला जीवात हात ठेवल्या लोकांना, तुझी राजकुमारी आहे, राजनंदनी आहे, राजनंदनी असं वाटते यांले. कोणी थोबाड पाहणार नाही डोंबडीचं, काही बी निरा हवाई करत राहतात. आत्या बाई कशाला काळजी करता, ननदबाई खूप हुशार आहेत, त्या आजच्या पोरी आहेत, हां समानतावाल्या पोरी आहे. आजकाल पोरी बी काय काम नाही, पोराच्या कदम कदम मिळून चालणाऱ्या पोरी आहे, काही भेव नाही आहे. <laughs> रात थोडा झाली अजून, आपल्या इकडं रातली भेव नाही आहे, असं सगळं बंधुत्वाची भावना आहे आपल्या इकडं. काही टेन्शन नका घेऊ, शिकेल सवय रागिनी येते ना, काय दूर थोडा गेल्या का बाहेर गावाला गेल्या, बात इथंच तर आहे, 3 किलोमीटर कॉलेज, हे जातील आणि घेऊन येतील जर उशीर झाला तर. मग नाही तर काय बाई, काही काळजी करतं, जाऊ दे, हा, येऊन जाईन येऊन जाईन रागिनी, काही काळजी नको करू. ते पोरी काय आजची गेली काय, रोजच जाते पोरगी, त्यात काय टेन्शन घ्यायची जरूरत आहे.
नाही ना बाई मा, मला काऊन अशी बेचैनीच राहिली बाई ना अलगच. हां, म्हणून मला आता काही फिकर लागते का रागिनीची? पण आज काऊन असं राहिलं काय माहीत मला.
अरे आई, तसं काही नाही आहे, तू लय काळजी करतो रागिनीची. हा, आता लग्न जोडलं तिचं, त्या वजन तुला जास्तच वाटू राहिलं. हा, जास्तच वाटू राहिलं तुले. आता कसं तुला वाटते पर्याय होऊन जाईल मी पोरगी लग्न झाल्यावर, म्हणून तुला एवढी काळजी वाटते. आता काही टेन्शन घेऊ नको. आता पाच लग्न काढून घेऊ आपण रागिनीचं. आता पाय तिचे पेपर आहे, हा, एवढे पेपर होऊ दे, मग त्यानंतर पाहू लग्नाचं. हा, जाऊ दे ना, काळजी नको करू काही. आता काय दोस्ती मैत्रिणी आहेत, आता आखरी वर्ष आहे कॉलेजचं. हा, पोरी काही कॉलेजमध्ये बसतात, गोष्टी वगैरे करतात, हा, असं टाइमपास करत असतात. येऊन जाईन, येऊन जाईन रागिनी. हा, जर नाही आली तर मी चाललो ना बाहेर. हा, मला फोन करतो, नाही आली रागिनी तर मी तिला कॉलेजला जाईन आणि घेऊन येईन. अजून पाय, अजून काही टेन्शन काय जर तुला?
बरं बरं, पण तरी बाई माय मन माणूस नाही राहिलं. रागिनी आली काऊन नाही? एक तर फोन बी बंद आहे. जाऊ दे, तिच्या दोस्तीचा नंबर आहे ना? हां, नंबर आहे ना? हो हो, नंबर आहे ना, आहे माझा नंबर. मी ना कॅलेंडर लिहिलं आहे. हां, आणि त्याच्यात आणतो मी, कॅलेंडर आणतो. हां, लाव बरं पुरा, लाव बरं.
हे आईनं लेस टेन्शन घेते बा. बरं मा, बरं, तू या मनाच्या शांतीसाठी आणि त्या समाधानासाठी आण कॅलेंडर आण, त्याला नंबर लावतो मी, लावतो फोन, आरतीला लावतो. हा, जा, आण. तुझी दोस्तीने फोन लावतो, सांगत असतील, बोलणं होऊन जाईल तेव्हा तू निश्चिंत होशील.
हो बापा, तुम्ही काही म्हणा, आता माय मन आहे का मायचं बापा? मला तर महापोरीचं वाटणच ना. हां, काहून नाही वाटण मला महापोरीचं? मला काळजी आहे बापा. आता प्रत्येक माईला काळजी असते आपल्या लेकीची, पण आज मला काहून काळजी राहिली काय माहीत माझ्या लेकीची एवढी. पण माझ्या मनाच्या तसलीसाठी बाबू मला फोनच लावून दे बरं, मी आणतो कॅलेंडरचा नंबर. एक तर पोरीचा फोन बी बंद राहिला रागिनीचा, काय झालं आणि काही नाही तर मन मानते का बरं? मा मन मानते काय? जवान पोरगी बाई बाई घरा आता म्हणते बाई कॉलेजलाच गेली ना तर रोज तर जाते ते, पण कसं आज मला बेचैनी येऊ राहिली. हां, म्हणून म्हटलं मला फोन लावून दे, बोलली ना तर मला काही फिकर नाही वाटत. मग एक बार बोलणं करून दे बाबू माया. धन्य व माय धन्य. हां, या रागिणीच्या मायचे धन्य आहे बापा. आहे ना या पोरीची एवढी काही नाही, तशी एंडलेस पोरगी आहे, भली धडाची आहे, सुंदर त्याची मुरत आहे पोरगी. बुडीला काही आगात आहे बुडीचा. कोणच तिला पाहून घेऊन चाललं, कोणच घेऊन चाललं? कुठे राजकुमारी आहे काय? बरं बरं, लावून देते तो, एवढी काय काळजी नको करू, तर तोंड सुतार कर, काही नाही होत. हे रागिनी रे अशीन चार्जिंग मशीन काही नशीन म्हणून लागत नसेल फोन. बोलली असेल पोरगी रात्री फोन चार्जिंग लावायचं. काळजी नको करू, लहान बरं कॅलेंडर लावून दे रे बाबू फोन इले. हो हो बाबू, मी आणतो काय कॅलेंडर आणतो, नंबर लिहिला त्याच्या आरतीचा, मला लावून दे बरं फोन, रागिनी संगच असेल ते.
हो हो माझा आण फोन नंबर आण, लावून दे, तुम्ही बोलून घे, तसल्ली करून घे मनाची.
हो ना माय, माय मनच नाही म्हणून राहिलं. आणतो रे आणतो, थांबा. आता ते कसं आहे बापा, ते मायचं मन आहे नाही दबत.
हो हो आजी, बरोबर बोलली तू.
आदित्य, मला हे परी हात पाहिजे नाही आता. हं, तर मनाने केलं लगन. हं, पण हे रागिनी मला मुळीच पसंत नाही आहे, मुळीच पसंत नाही आहे रागिनी. इली हिंमत कशी झाली, हिंमत कशी झाली हे बायको करून तरी माझ्या दारात याची हिंमत कशी झाली? तुला भेव लागला नाही का? तुला काही वाटलं नाही काय? तुझ्या माईची एवढी तब्येत खराब झाली या पोरीला पाहिल्या बरोबर, हं? मी पळून गेली तिथं अंदर, पण तुला काही नाही वाटलं, काही नाही वाटलं तुले. म्हटलं नाही माय पडली का काय? हं, सगळ्याला काळजी झाली पण तुला नाही झाली. हं? हे सगळे ह्या पोरीचे लक्षण आहेत, सगळे या पोरीचा दिमाग आहे. हिनं काय बायकोलं माय पोरगं कसं फसवलं. पारे गावावाले हो लोक हो, पारे बापा, पारे बाबा, हे अवधीच आहे मा घरात येऊ राहिली. हं? पण मी इले घेऊ देईन का? आदित्य, तोडून टाक, तोडून टाकेल का आताच. हं? फेकून दे हार, काही महत्व नाही हाराचं. हं? हिचे मंगळसूत्र घातलं ना, काढून घ्यायच्या गळ्यातून, काही नाही, कोण नाही पाहिजे. हे अशी पोरगी संग लग्न करता का तू? हे सळेल वाहनाची अवधेसा आहे, अवधेसा. हे मला या घरात पाहिजे नाही, हिचा मी गृहप्रवेश होऊ देणार नाही, घरात नाही आहे, पाहिजेच नाही बिलकुल.
बापा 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 निर्मला, अशी नको बोलू हो माय, अशी नको बोलू हो. हं? आता म्हटलं लग्न लावून आली बहिणा तू, हा, पहिल्याच दिवशी तू अशी म्हणून राहिली. हं? शुभ शुभ बोलू हो बहिणा. हं? नवीन दाम्पत्य आहे ते. हं? आता माय म्हटलं शुभ आशीर्वाद देते. हं? जे झालं ते झालं बहिणा, पदरी घेऊन घे बाई पोरीले. हं? असं नको बोलू हो. हं? असे अनाप शनाप शब्द बोलू नको. हं? अहो त्या घरी असं सून दारात उभी आहे, हं? त्या घरातून त्यांना हाकलत आणलं, असं नसते, असं नसते. आता ते जीवनसाथी आहे, त्यांना एकामेकाला निवडलं बहिणा, तर आपण कोण आहो? तू, मी, हं? हे कोण आहे? हं? हे कोणीच नाही आहे आपण एकामेकाचं. हे सगळं परमेश्वराच्या घरून जोडा घोडा लिहिलं असते हो माय. हं? ज्याच्या तकदीरात जो आहे ना तो भेटून राहते. हां, मग त्याला रंग ना रूप ना काही, आणि जो परमेश्वर ज्याचा जोडीदार लिहिला आहे ना तो जोडीदार त्याच्या नशिबात बांधलेला असते हो माय. निर्मला, अशी नको करू, करू नको निर्मला, अशी करू नको. हां, इथंच आहे, इथंच आहे सगळं. हां, कुठं जा लागत नाही बरं, नाही इथंच होते देवाचा. अशी नको करू हो, करू नको निर्मला. हां, तुला बहीण म्हणून सांगू राहिली माय समजून. हे बाय शांती, तू बोलू नको. त्या मा पोरीसाठी एक रिश्ता काय आणलाय, मोठी स्वतःला समजवली का गावातली, सरपंच समजवली गावातली. तुला का माझं मन नाही दिसू राहिलं? माया मन किती तुटलं असेल. हे पोरगी मा पोराच्या कोणत्या लायक वाटते तुले, कोणत्या लायक वाटते तू सांग मला. हा, कसं काय केलं हे लोक, कसं काय केलं? हे पोरगी मी स्वप्नात इमॅजिन नाही करू शकत मा पोराची बायको बनू शकते. या पोरांते स्वप्न खरं करून दाखवलं, हिले माया अंगणात उभं केलं, माया अंगणात उभं केलं. हिची हिंमत काही झाली आहे चुडेलची. नका नका हो माय निर्मला बाई, असं नका बोलू हो बाई. हं, असं नका बोलू. हं, कोणाच्या मनाचं एवढं पण नाही दुखू. बहीण, माझी बहीण रागिनी, <laughs> कसं काय झालं हे, कसं काय झालं काय माहीत. <laughs> आदित्यजीनी करून तर आणलं तिला, पण तिच्या सन्मानाची रक्षा करणं पण आदित्यजीचं काम आहे ना. हं, ताई, काम आहे ना आदित्यजीचं. माझ्या बहिणीला किती बोलून घेते दाद्या बाई.
अर्जू, तू रडू काऊन राहिली? तू काय रडू राहिली? थांब ना. हा, थोडी शांतता शांतता धर ना. आईचा दिमाग थोडा गरम आहे, थोडी शांतता धर ना.
प्रेमजी, बघा ना, बघा ना, आता माझी बहीण तर लग्न करून आलेली आहे ना. आता प्रेमजी तर तिथंच आहे. प्रेमजी, तुम्ही सगळ्या गोष्टीची साक्षी आहे ना. माझ्या बहिणीनं कधीतरी फोन केला का? आता त्या मुलाशी लग्न होऊ राहिलं होतं, तिचं सर्व काही होऊ राहिलं होतं. हे देवरजीने केलं ना जे काय ते, तर माझ्या बहीणचा काय दोष? माझ्या बहीणचा काही दोष नाही आहे. तिला काऊन लांछन कलंकिणी काय काय बोलू राहिली आते बाई. अवधीसा म्हणून राहिली, राक्षसीन म्हणून राहिली, सुरळीन म्हणून राहिली. बघा ना, बघा ना. पण बापा देवरजी, खरंच गोष्ट आहे हो बापा. हं? म्हटलं एवढा अपमान नाही करायला पाहिजे तिचा. हं? ते सून झाली आहे त्या घरची. हं? तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र, गळ्याचं मांगमध्ये सिंदूर आलेली आहे ते. हं? आता तिचं घर सोडून आली असेल ना ती. हं? ते कोणाच्या मागं आली? आदित्यजीच्या मागं आली ना. सर्व काही भुलून, सर्वांना मागे सोडून. हं? आता घरच्यांना माहीत आहे नाही माहीत त्यांच्या, ते सुद्धा आपल्याला माहिती नाही आहे. पण असं बोलणं शोभत नाही, शोभत नाही. काहीतरी बोला, सगळे असे मौन राहतील ना तर कसं होणार? देवरजी पहा बापा, देवरजी प्लीज, देवरजी काहीतरी करा.
वहिनी, तुम्ही तर बरोबर बोलाले, पण तुम्हाला माहिती आहे ना आईच्या सोबत कोणाची चालते का? हां, तरीसुद्धा मी प्रयत्न करतो. हां, रागिनी माई बी साई आहे. हां, माई बी तिच्याप्रती काही ना काही कर्तव्य आहे. मला माहीत आहे आई जे पण बोलत आहे ना ते पूर्ण गलत बोलत आहे. हां, गलत बोलत आहे. त्या पोरीचा रिश्ता जुळला होता, ते लग्न करणार होती, सगळं फिक्स झालं होतं त्या पोरीचं. पण आता माझ्याच भावानं असं केलं ना, त्या त्या बिचाऱ्या पोरीचा काय दोष? काही दोष नाही त्या रागिनीचा. निर्दोष पोरगी आहे ते, तिच्यावरती एवढे लांछन हे लावणं आपल्या लोकांना समजूतदारपणा नाही आहे. इथं चुप राहणं पण आपण पण मूर्खच आहे ना. गलत आहे, गलत कडून गलतच म्हणायला पाहिजेत ना.
हो बरोबर आहे, पण बघ ना आपण पण काय बोलणार, आईच्या समोर आपली चालत नाही. बोलू शकतात तर बाबा काही ना काही बोलू शकतात. बाबा तर काहीच बोलत नाहीत, कधीच बोलत नाहीत बाबा.
अरे बापरे, हे काय केलं? मला वाटलं आदित्य दादानं असं कसं केलं बापा, असं कसं केलं? आता मला तर चांगलंच फसून दिलं. आता त्या मुलाशी मला लग्न करावं लागणार आहे का काय? आई माय, आता कशी करू मी बाई व, कसं करू मी आता, मलाच काही कळत नाही आहे. बापरे नाजुका, तू फसली बाई ना चांगलीच आता. मी फक्त असा डायलॉग मारून दिला होता आणि तो डायलॉग यांना सिद्ध करून दाखवला. आता बाप्पा मी चक्कर येऊन ना पळून जाऊ. नाजुका तू फसली ग, फसली बाई, आता चांगली फसली.
आई आई हे बोलणं चुकीचं आहे. हां, नवीन नवरी आलेली आहे ते, हां या घरची सून आहे ते, हां लाईनी सून आहे, असा अपमान करून तिचा दारावरती हे तुला योग्य नाही वाटत आई. हां तू मान सन्मानाची बाई आहे, गावामध्ये सगळे लोक पाहतात आपले, बघ हां चांगलं नाही वाटत आहे. हां काही मान मर्यादा प्रतिष्ठा आहे की नाही, जे काही असो आई. हां पण आता ते आधीची बायको आहे, हां आधीची बायको आहे, हां तिच्या हातामधल्या बांगड्या, तिच्या माथ्यावरचा सिंदूर, हां तिच्या सुहागिनची पोत, हे सर्व निशाणा सांगत आहे की आधीनं तिनं लग्न केलं.
तू चुप आहे रे, तू चुप आहे, तू काय बोलतो? हा आई तसंच केलं ना, आणली ते पकडून वगार मामा गो. मला बोलायला लावू नका, मला बोलायला लावू नका तुम्ही आता. मामांग लागले का सगळं घरी? बिलकुल नाही, बिलकुल नाही. मी बिलकुल ते अर्चनाला खपून घेतलं, पण त्या बहिणीला खपून घेऊ काय? एक पाहिली गोरी, एक पाहिली अशी डोंगडी, तिची परछाई घेऊन आली. इलेच नाकात दम आणला ना माया. हे अर्चना असं मला पसंत नाही, हिच्या बहिणीला कशी पसंत करेन मी? कसं काय कराल? सगळे मन मर्जी चालवली का तुम्ही पोरांना? मन मर्जी चालवली का?
अरे आई थोडं शांत बोल, शांत बोल आई, तब्येत खराब होऊन जाईल तुझी. थोडं शांत बोल, हळूहळू बोल.
नाही बाबा, मी बोलत नाही आता, मी चुप राहत नाही. मनमर्जा चालवले सगळे आपले, सगळे आपल्या मनमर्जा चालवले आहे. कोणाला माय वाटतच नाही काही. ती मोठी माय अलग बोलते, सगळे अलग बोलतायत, ती पोरगी अलग करते म्हणा. पण हे असं मी कधी खपून घेणार नाही. हे उद्याचा मला घरात पाहिजेच नाही.
लय झालं आता आईचं. आई जास्त मर्यादा ओलांडू राहिली. हां मी प्रेमानं इथं घेऊन आलो मा बायकोले, हां मी तिचा आदर सन्मान सत्कार झाला पाहिजे. हां मी तिला घेऊन आलो, मी तिला भरोसा देऊन आणलं. हां तिथं नाहीच म्हणत होती, पण तिला मी म्हटलं माझ्याशी प्रेम करतं का नाही. रागिनी प्रेमाखातीर माझ्यासोबत आली, हां तिला मी आणलं, मी माझ्या खऱ्या प्रेमाला ओळखलं, त्यात आई माझ्या प्रेमाचा असा अपमान करत आहे. आता जरी झालं तरी ती माझी बायको आहे, हां तिचा मान हा माया मान आहे, तिचा मान माझा सन्मान आहे, हां तिच्यासाठी मला बोलावंच लागणार आहे. हे गलत बोलवली आई, एकदम चुकीचं बोलू राहिली. हां घरी आलेल्या नववधूले असं अपमानित करतात का, असं प्रताडित करतात का? हे पूर्ण गलत आहे, गलत आहे. हे आईचा व्यवहार चुकीचा आहे. हां तिच्या पोराला बोलायला पाहिजे. सुनीलची काय गलती आहे, रागिणीची काय गलती नाही आहे.
आदित्यजी तुम्ही काही बोलू नका प्लीज, तुम्ही काही बोलू नका. हं, आईला जे बोलायचं आहे ते बोलू द्या. मला समजतच आहे आपण आईचं मन तोडलेले आहे, कारण की मला आई कधी सून म्हणून कधी एक्सेप्ट करू शकल्या नव्हत्या आणि त्या करतील पण नाही. हं, तर त्यासाठी हे योग्य नाही आहे. आईला टाईम लागेल मला सून एक्सेप्ट करायला, हं, कारण की आपण गलती केलेली आहे. मी तुमच्यावरती खरं मनाने आणि खऱ्या अंतःकरणाने तुमच्यावरती प्रेम केलं आहे.
मी पण माझ्या आईवडिलांच्या मजबुरीसाठी मी सर्व सहन करत गेली, पण देवाला काही वेगळंच मंजूर होतं. देवांनी आपल्याला एक केलेलं आहे, तर आता देवाच्या आशीर्वादाने मला सासूबाई बी एक्सेप्ट करतील. मला आईला जितकं बोलायचं आहे मन बोलून बोलू द्या, मला आईच्या एकाही शब्दाचा राग येत नाही आहे. प्लीज आईला काही म्हणू नका, प्लीज. मी हात जोडते तुमच्या, मी पाया पडते, प्लीज काही म्हणू नका. हां, तुम्हाला माझी शपथ आहे, काही बोलू नका आईला जास्त. सांग माय, हां, परिकाष्ठा आहे की नाही म्हटलं, एवढी चांगली सून कोणाची भेटते का? पाय रागिणीचे गुण पाय किती चांगले आहे म्हटलं. अरे काही चुकीचं नाही केलं, लग्न केलं तिने या मुलासोबत. या मुलांनी हिच्या प्रेमाला, खऱ्या प्रेमाला ओळखलं. अरे जीवनसाथीमध्ये प्रेम असतं पाहिजे, पैसा, अदला, रंग, रूप, वेशभूषा सगळ्यात वेगळं असते प्रेम. हां, ते प्रेम या दोघांना मिळालेलं आहे. प्रेम म्हणजे देवाचा प्रसाद, हां, तो यांना मिळालेला आहे. जीवनसाथी ते आहेत, आपण काय आज आहे उद्या नाही आहे. या थेडगीले समजून राहिली निर्मलीले जास्त माजू राहिली. पोरीचे गुण पाबर किती चांगले आहे, एक शब्द बोलू नका म्हणते. पोरगं तरी म्हणते माझी काढतो म्हणते, आता लयच झाली म्हणते, हातच्या बाहेर बोलू राहिली, पण सून पा किती चांगली आहे. खरं पण लोक खरं म्हटलं, हां, हिऱ्याची परख जोरीच करू शकते म्हटलं. हां, असे काचाची परख काचच करतात. हां, असं आहे निर्मलाचं. लय अभागी आहे वय निर्मला, सुनांचा एवढं असं अपमानित करते, लय चुकीची गोष्ट आहे बापा. हां, देवा सद्बुद्धी दे ह्या बाईले, सद्बुद्धी दे बापा. कुकडे बोलू राहिली, कुकडे भादू राहिली मॅट तोंडाची.
रागिनी, पण आई हद पार करू राहिली ना, हद पार करू राहिली ना. हे पाय निर्मला, समजून घे, गावात तमाशा दाखवू नको. पोरीला अंदर घे त्या. हा, ते पोरगी नवीन नवरी आलेली आहे. हा, जरी झाली तरी आता ते ते या घरची सून आहे, या घरची ते सून आहे. तू असा तिच्यासंग व्यवहार करू शकत नाही. त्या पोरानं तिले, त्या पोराच्या मागं लागून आलेली आहे ते. हा, त्यांना तिले बायको बनवून आणलं. हा, त्याच्या मनाचे डिसिजन आहे, तो स्वतंत्र नागरिक आहे, तो काही फैसला घेऊ शकते. हा, पोरं लेकरं मन, पोरगी मन एक बार मोठे झाले, त्यांचं काय गलत आहे, काय सुखी आहे, कुठे दुखी आहे, सर्व त्यांना समजते. त्या पोरानं MBA केलं, एवढ्या दूरचा दृष्टिकोन आहे त्या पोराचा. हा, पण देवाची बी मन लीला काही ना काही असेल त्या पोराचं की ते पोरगी आपल्या घरी आली. हा, तुला अर्चना नाही पटत, हा, तुझी बहीण बी नाही पटत, तुला चांगले लोक पटतच नाही. हा, तुला वाईटची संगत आहे, तुला वाईटच लोक पटतात. हा, चांगल्याचे असले चांगले पटत नाही तुले. हा, ज्याचं चित्त मिळते त्याचे गुण मिळे. हा, तुझे गुण जे चांगले लोक आहेत त्यांसंग मिळत नाही, ते गुण हरामी, खराब, हा, कपटी छली लोकांसंग तुझे मस्त तालमेल जमते. हा, पण ते पोरगी मी सांगतो, हा, आदित्य आणि ते एक दुसऱ्यासाठी बनेल आहेत. हा, तू देवांना त्याला भेटलो, जोडा घोडा हा वरून लिहून देत असते खाली. आपण तू मी जोडणारा कोणी नाही आहे. परमेश्वर जो जोडते ना तो रिश्ता टिकते.
हे इन्सानियतचं भाषण मला नका देऊ. हे कोणत्या स्टेजवर जाऊन भाषण देता? मी का भाषण ऐकायला उभी हाव का इथं? हे तुम्हाला भाषण ऐकायला दिसू राहील का? मी भाषण ऐकायला दिसू राहिली का? हा, माझ्या अंदर माणूस की नाही मी अशी हाव अशी हाव. मला हे पोरगी पसंत नाही. या पोरानं माया इच्छेच्या विरुद्ध लग्न केलं कसं काय, केलं कसं काय?
अहो केलं नाही, आता झालं ते लग्न. हा, त्यांले आशीर्वाद दे, त्या पोरीचं स्वागत करून त्या पोरीला घरात घे. हा, याले म्हणता सासू तुझी माणुसकी तरी आहे का? अरे इन्सानियत दाखव ना. हा, तुझे पोरगं नंतर आहे, पहिले इन्सानियत दाखव ना.
हे इन्सानीच्या लायक नाही आहे हे. मागं लागून आली, हिले काय तमीज आहे का? मागं लागून आली मा पोराच्या. हे चाल निघ लवकर इथून. हे, तुझे काही जरूरत नाही आहे. आणि तुला काय मी सुनमान नाही दिसतो का तुला? मी तुला सुनमान नाही दिसतो का? काही नाही ते इथं. चल हट इथून लवकर.
आई, हे तू अपमान करताय. हां, माझ्या बायकोचा तू अपमान करत आहे. ते मा मागं लागून नाही आणलं, म्या तिले मा मागं लागून आणलं. हां, मला तिच्या संग प्रेम आहे, हेच माझे जीवनसाथी आहे, हेच माझी संगिनी आहे, हेच माझे सर्व काही आहे. हां, मी रागिनी आता ते महाभरोशात आलेली आई. हां, तू समजून घे. तिचं सर्व काही करणं ते मायावर आहे, आता निर्भर आहे. ते सर्वांनी सोडून, सर्वांना मागं सोडून ते माझ्यासोबत आलेली आहे. रागिनी माझी जिम्मेदारी आहे आई. हां, आणि तिचा मान सन्मान करणं ते बी कर्तव्य आहे. जरी ना झालं, मी तुझ्या पोरगा हाव, मी तुझ्या पोरगा हाव, हे तुझी सून आहे. या नात्यानं तुझी जिम्मेदारी बनते की सुनेची इज्जत करावी. असं चार चौघात तू असे शब्द बोलून तिचा तू अपमान नाही करू शकत. ते माझी बायको झाली आता, आता काही नाही होऊ शकत. हां, आता आमचा जन्मजन्माचं नातं आहे आई, तू काहीच म्हणू शकत नाही. ते बायको मला पसंत आहे, माय प्रेम आहे आणि मी हिच्या संगच राहणार. आता माय लग्न झालं, हे लग्न कोणीच तोडू शकत नाही आई.
हो काय? माई नाही, कोणी नाही, कोणी नाही. झालं लग्न झालं, एवढं झुन गेलं लग्न तुझ्या. ए, मी नव्हती, कोणी नव्हती, कोणा पाहिलं लग्न?
आई, परमेश्वराच्या साक्षीनं, हं, सर्व लोकांच्या साक्षीनं, तिथं पाच पंडितांच्या साक्षीनं, हं, हिच्या मांगमध्ये म्या सिंदूर भरला. हं, माया नावाचं मंगळसूत्र तिच्या गळ्यात बांधलं आणि देवाच्या साक्षीनं आम्ही हे लग्न केलं. रागिनी माई जीवनसंगिनी आहे आता. हं, तिचा अपमान मी होऊ देणार नाही. हं, तिचा नवरा हो, ती माई बायको आहे, तिचा मानाचा सन्मान करणं हे माई पहिलं कर्तव्य आहे. तिला मी वचन दिले साथ आणि ते निभवणार बी आई. हां, मला कोणीच निभल नाही निभवले, कोणी मजबूर करू शकत नाही, तू बी नाही आई.
बाप रे बाप, एवढी बोली भाषा. मग जा, मग इथं तुमचं काही जागा नाही आहे, या घरात राहू नका. हा, हे नवीन वधू असेल, मला काही हिंदन नाही. चल निघ लवकर इथून तू. हे, आणि आधी तुला तर हिच्या संग राहायचं असेल, तुला या घरात बी जागा नाही आहे. तर निघा दोघं जण माघरून, बिलकुल निघा.
अरे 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 अरे, काय बोलू राहिली तू हे? काय बोलू राहिली?
मी जे बोलू राहिली ना ते बरोबर बोलू राहिली. हा, जो मा ऐकत नाही तर या घरात जागा नाही आहे. हे माझे चार पोरं आहेत ना. हे, हे, आता हे पोरगं पा कसं निघालं. हे पोरीला घेऊन आलं, या डोंबडीला घेऊन आलं. हे पोरगी मला बिलकुल पसंत नाही आहे. हे, तू म्हणतो ना की हे लग्न साक्षी झालं, म्या मान्य केलं, हे, मायची जरूरत नाही, बापाची जरूरत नाही, हे, मी ऐकत नाही, माझी धर्मपत्नी आहे, तू धर्मपत्नी संग धर्म निभवती आहे. या घरात मग दोघाला जागा नाही आहे. येऊ नका या घरात, नाही येऊ नका, बेशक येऊ नका. जा इथून आता तुम्ही. निर्मला, अशी नको बोलू हो, अशी नको बोलू हो माय निर्मला. हं? असं नको करू हो, लय गलत आहे. शांताबाई, तर आता माया प्रेमचं लग्न करून दिलं ना त्या अर्चनाला गोद घेऊन, आता हिले घे, या पोराला गोद घे आणि त्या घरी मस्त बसेरा बसो. हं, यांले जा शांताबाईच्या घरी जा, तिथं ना मला काय घेणं देणं नाही, पण माझ्या अंगातून निघा. हा, इथं राहू नका, माझ्या घरात तुम्हाला लोकांना जागा नाही आहे. जेव्हा मग ऐकत नाही त्याला माझ्या घरात जागा नाही आहे. चला निघा लवकर इथून. आई प्लीज ऐकून तर घ्या, काही गलती नाही त्यांची, पण ऐकून घ्या, आम्हाला माफ करा. अरे बाई, मला आई की नाही मी बाबानी तुझ्या ना काही नातं नाही आहे, नातं नको जोडू. हे चल निघ फुट इथून लवकर लवकर फुट इथून. हे, एक मिनिट थांबायचं इथं तर आता बिलकुल नाही थांबायचं. चल निघ लवकर इथून.
बस झाला रागिनी, हां, तुझ्या एवढा अपमान मी सहन नाही करू शकत. रागिनी चाल, जिथं तू इज्जत नाही तिथं आपण राहू नये. हां, म्हणजे तुझ्या स्वागतची तयारी करायला पाहिजेत. हां, तुझ्या स्वागत करायला पाहिजे तिथं आई तू एवढा अपमान करू राहिली. हां, तू चाल. हां, मी हाव ना, तो नवरा हाव ना, मी सक्षम आहो. तू चल, आपण आपलं कुठे पाहू, पण इथं नाही राहू. चाल आता तू.
नाही हो आदित्यजी, आई अशाच बोलतील. थांबा ना प्लीज, मला बोलू द्या ना आईसोबत.
नाही नाही, काही बोलायची जरूरत नाही. आई आशीर्वाद दे. हां, मी तुझा पोरगा हाव, हे तुझी सून आहे.
माया काय आशीर्वाद एवढा वर नाही आलाय, काही देत नाही मी आशीर्वाद बी.
ठीक आहे आई, नमस्कार. बाबा नमस्कार. तुमचं घर तुम्हाला मुबारक असो. चाल रागिनी, चाल माझ्यासोबत.
जा जा जा, रोडाचे ठोकरे खा, मग माहीत पडेल आधी तुला काय आहे तर. तुला जे ते म्हटलं सोडून दिलं ना, तू जाईन तिकडं. तुला मग माहीत पडेल काय आहे तर. नाही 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 निर्मला, त्यापासून अशी अपेक्षा नव्हती. असा अपमान नव्हता करायला पाहिजे होता. गलत केलं, लय गलत केलं निर्मला आता. हां हां, मला नका शिकू शांताबाई, चल जाय तू बी इथून. तोंडून लागते कोण बाबू आधी. हो पुरी रागिनी थांबा रे बापा, कुठे चालले हो माय पोरे हे? काय हो बाई, काय माय आहे हो हे, काय सासू आहे हो हे? बस नाही पाहिजे बापा. आता कायची वाट पाहिजे तुम्ही लोक, कायची वाट पाहिजे? चला फा अंदर सगळेजण.
अरे यार, आधी गेला, हं, रागिनी बी गेली. हे योग्य नाही केलं आईनं.
तू काय टोकर टोकर पाहून राहिली? हे चला हा दोघींनी अंदर. असं जर काही ना तर तू बी चालली जाय बहीणच्या मागं मागं हेडगावली असेल तर. नाही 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 नाही, चल चल अर्जू चल, काही बोलू नको आता. मात्या बी गरम आहेत, कुठच्या कुठून जाईल भांडण. हां, काही बोलू नको. बरं बरं, आता चालू आहे मी अंदर. चल चल अर्जू. ताई पण बाई चल ग, आता बाई काही बोलून देतील. चल. पाय ना कसा गेला हां बायकोचं. हां, एक दिवस झाली नाही बायको बनली त्याची, किती गुमान त्याला बायकोचं. हां, मी एवढं लहानचं मोठं केलं, एवढं शिकवलं सरवलं, माही केलं. अशा आहेत पोरं. हां, मला काही म्हणणं काय? हां, तुमच्या कामात तुम्ही करा.